Best trading app कोणता आहे? यार, हा एक फॅक्ट आहे की ट्रेडिंग अकाउंट ओपन करण्याच्या आधी आपण जास्त विचार नाही करत. बस जे कलिग्ज आणि फ्रेंड्सने सजेस्ट केलंय त्याच्यावर डोळे बंद करून आपण अकाउंट ओपन करतो. पण कधी तुम्ही विचार केलाय की चांगल्या ट्रेडिंग अकाउंटची ओळख काय असते? पण ते जाणून घ्यायच्या आधी आपल्याला हे माहिती असलं पाहिजे की एक चांगल्या ट्रेडिंग ॲपचे फीचर्स कसे असले पाहिजेत. थँकफुली आम्ही तुमच्यासाठी हे खूप सोपं बनवलंय. best trading app शोधण्यासाठी आम्ही एका चांगल्या ट्रेडिंग ॲपचे फीचर्स ब्रॉडली कॅटेगराइज करून 6 कॅटेगरीजमध्ये केलेत आणि आपण 5 डिफरंट प्लॅटफॉर्म्स कम्पेअर करू या 6 पॅरामीटर्सवर. ते 6 पॅरामीटर्स आहेत charges, range of products, trading margins and leverages, app quality, charts and speed of execution. आणि आता आपण कम्पेअर करू 5 apps: Zerodha Kite, Upstox Pro, Angel Broking, Groww आणि 5 पैसा. आता सगळ्यात आधी आपण बोलूया चार्जेस बद्दल. आता तुम्ही यात बघू शकता की सगळ्यांचे स्ट्रक्चर्स खूप वेगळे आहेत, पण सगळ्यांची अप्पर कॅप पर ऑर्डर आहे 20 रुपीज. इथे आम्ही 5 पैसा या ऍपचे स्टँडर्ड पॅकचे चार्जेस घेतले आहेत. त्यांचे 2 पॅक्स येतात, पॉवर इन्व्हेस्टर पॅक आणि अल्ट्रा ट्रेडर्स पॅक. त्यांचे प्राइजेस थोडे कमी आहेत, पण monthly fixed fee is high. Groww app मध्ये कमॉडिटी आणि करन्सी ट्रेडिंगचा ऍक्सेस सगळ्यांना नाहीये, म्हणजे त्यांच्या वेबसाईटच्या प्रमाणे त्यांनी हा ऍक्सेस खूप कमी लोकांना दिलाय. झिरोधा, अपस्टॉक आणि एंजल ब्रोकिंग मधून एंजल ब्रोकिंग सगळ्यात महाग आहे आणि Zerodha is slightly cheaper than Upstox. तर प्राइसिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला जाल तर Zerodha Kite has a slight edge. आता आपण बोलूया ट्रेडिंग मार्जिन्स आणि लेव्हरेज बद्दल. आता ह्याच्या आधी मी तुम्हाला ह्या दोन्ही टर्म्सचा अर्थ समजवते. आता मार्जिन ट्रेडिंग म्हणजे ब्रोकर कडून उधार घेतलेले पैसे मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी वापरायचे. म्हणजे ब्रोकर तुम्हाला एका प्रकारचं लोन देतो मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी. मोस्टली सगळे ट्रेडिंग ऍप्स काही ना काही मार्जिन प्रोव्हाइड करतात. 50% is the most common आपण बघितले असणार आहे. ह्याचा अर्थ आहे 50% पैसे हवे असणार आहेत एक ऑर्डर ओपन करण्यासाठी आणि रेस्ट 50% तुम्ही ब्रोकर कडून उधार घेऊ शकता. आता लेव्हरेज पण ऑलमोस्ट सिमिलर असतं. सपोज तुम्हाला प्लॅटफॉर्म 50,000 रुपयाचं ट्रेड करायला देत आहे बाय युझिंग जस्ट ₹1000, तर ह्यात लेव्हरेज झालं 1:50. लॅव्हरेजला यूज करून तुमचे प्रॉफिट्स आणि लॉसेस एकदम मॅग्निफाय होऊन जातात. आता बघूया की हे 5 प्लॅटफॉर्म्स एकमेकांना कसे कम्पीट करतात. तुम्ही यात बघू शकता की सगळ्यांचे मार्जिन्स आणि लेव्हरेजेस खूप सिमिलर आहेत. बस एक वर्ष आधी ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मचे मार्जिन्स खूप वेगळे दिसायचे. तुम्हाला अप टू 5x, 10x हे फ्युचर्स आणि ऑप्शन्स मध्ये पण दिसेल, पण ह्या कारणामुळे खूप इन्व्हेस्टर्सचं नुकसानही झालं आणि याच कारणामुळे सेबीने सगळ्या प्लॅटफॉर्म्सना फ्युचर्स आणि ऑप्शन्सवर लेव्हरेज देण्यासाठी नाही सांगितलंय. त्यामुळेच कोणताही प्लॅटफॉर्म फ्युचर्स आणि ऑप्शन्स मध्ये लेव्हरेज नाही देत. आणि आजकाल तर इंट्राडे मध्ये पण लेव्हरेज देणं खूप कमी केलंय. जसं की एक वर्ष आधी दोन्ही एंजल ब्रोकिंग आणि ग्रो हे 8x leverage देत होते इंट्राडे मध्ये, पण आता ह्यांनी पण 5x केलंय इतर प्लॅटफॉर्म सारखं. इकडे 5 पैसा हा ऍपच 20x चा लेव्हरेज देतोय.
पण आम्ही असं गेस करतोय की हे पण 8 to 10x पर्यंत कमी करतील. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं की हे लेव्हरेजेस तुमच्यासाठी चांगले पण असू शकतात आणि वाईट पण असू शकतात. जर तुम्ही रिस्क घेणारे नाही आहात तर तुम्ही लोअर लेव्हरेजसाठी जाऊ शकता, पण जर तुम्ही अग्रेसिव्ह आहात तर तुम्ही हाय लेव्हरेजसाठी जाऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपला नेक्स्ट पॅरामीटर आहे टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स. ह्या प्लॅटफॉर्म्सवर मी तुम्हाला कंपॅरिझन दाखवते. आता ह्यात पण तुम्ही बघू शकता की झिरोधाकडे सगळे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्या बुक्समध्ये, वाईल ग्रो ॲपकडे सगळ्यात लीस्ट प्रोडक्ट्स आहेत. मी काही कपल ऑफ प्रोडक्ट्स एक्सप्लेन करते तुम्हाला. एक इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहे गुड टिल कॅन्सल्ड, GTC. Basically या प्लॅटफॉर्ममध्ये जर तुम्ही बाय किंवा सेलचे इन्स्ट्रक्शन दिलंय तर ती ऑर्डर तोपर्यंत व्हॅलिड राहील जोपर्यंत तुम्ही स्वतः कॅन्सल नाही करत. आणि तुम्ही हे बघू शकता की हा फीचर अपस्टॉक, 5 पैसा आणि ग्रो ॲपवर नाहीये. सिमिलरली मी तुम्हाला AMO पण एक्सप्लेन करते, म्हणजेच आफ्टर मार्केट ऑर्डर. सपोज आजचा ट्रेडिंग डे संपला आहे आणि तुम्हाला उद्याच्या ट्रेडिंग डे साठी काही ऑर्डर प्लेस करायचे असतील, तुम्ही AMOच्या हेल्पने ते करू शकता. पण जसं तुम्ही बघू शकता की हा प्रोडक्ट ग्रो ऍप मध्ये नाहीये. BTST, buy today sell tomorrow, ह्याचा अर्थ असा आहे की जसंच तुम्ही कोणताही स्टॉक बाय करता तो तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये येण्याआधीच तुम्ही तो सेल करता, म्हणजेच बाय टुडे सेल टुमॉरो. हा फीचर तुम्हाला बाय ऑर्डर लावण्याच्या 2 दिवसापर्यंत मिळतो. तिसऱ्या दिवशी ते शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये क्रेडिट होऊन जातात. ही त्या स्टॉकसाठी खूप कामावर येते ज्यांच्यावर शॉर्ट टर्म मध्ये हाय व्होलॅटिलिटी असते. ह्याच अपोजिट असतं STBT, म्हणजेच सेल टुमॉरो बाय टुडे. हा ऑप्शन BTST च्या एकदमच अपोजिट आहे आणि हा प्रोडक्ट तुम्हाला फक्त फ्युचर ट्रेडिंग मध्ये मिळतो. जसं तुम्ही बघू शकता की हा प्रोडक्ट अपस्टॉक, एंजल ब्रोकिंग आणि ग्रो कडे नाहीये. अगेन तुम्ही हा व्हिडिओ पॉज करू शकता आणि स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपले नेक्स्ट 3 पॅरामीटर्स खूप सब्जेक्टिव्ह आहेत, जसे की ॲप क्वालिटी, चार्ट्स आणि स्पीड ऑफ एक्झिक्युशन. सो आपण त्यांना ऑन अ स्केल ऑफ 10 वर रेट करूया. असं पण होऊ शकतं की तुमचा रेटिंग आणि एक्सपिरियन्स वेगळा आहे तर तुम्ही वेगळ्या प्रमाणे रेट कराल, बट हा आमचा रेटिंग स्कोर आहे. आता जसं तुम्ही बघू शकता की झिरोधा काईट टॉप नॉच आहे, बट कधी कधी speed of execution is an issue with Zerodha Kite, ज्याच्यामुळे ऑर्डर्स लेट होतात आणि हा एक प्रूव्हन पॉईंट पण आहे ज्याच्यामुळे ट्रेडर्सचा खूप नुकसान झालेलं आहे. 5 Paisa app is average at best आणि Upstox stacks up nicely in all the parameters. पण ह्याची पण शक्यता आहे की अपस्टॉकवर जसं जसं ट्रॅफिक वाढत जाईल तसं तसं त्याचं स्पीड ऑफ एक्झिक्युशन पण स्लो होऊन जाईल. एंजल ब्रोकिंग पण ऑलमोस्ट सगळ्या पॅरामीटर्समध्ये डिसेंटच आहे. सो तुम्ही बघू शकता की ह्या रेसमध्ये कोणताही क्लिअर विनर नाहीये. ऑल्दो झिरोधा काईट हे कन्सिस्टंटली बीट करते सगळ्या ॲप्सला दुसऱ्या पॅरामीटर्समध्ये, बट स्टील तुम्हाला जे पटतंय तुम्ही त्यावर जाऊ शकता. जर तुम्हाला यावर काही डाऊट्स असतील तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा.